नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 18 जानेवारी 2024 आणि आता बघूया संध्याकाळच्या शेतीविषयक शेतकऱ्यांसाठी ठळक घडामोडी. तर लातूरमध्ये बियाणे, खत, कीटकनाशकांचे 55 नमुने निकृष्ट, 567 नमुने तपासले, 35 दुकानांचे परवाने तात्पुरते निलंबित.
निलंबित.
शेतकऱ्यांसह जिनिंग उद्योगही संकटात. कमी भावामुळे उठाव नसल्याने कापूस पडून जिनिंगची चाके रुतली. रब्बीतील पिकांना पाणी देणार कसे? विजेचा लपंडाव वाढला. गेवराई तालुक्यात कमी उच्च दाबाचे वीज पुरवठा, मोटारी जळण्याचे प्रमाणही वाढले. तहसील कार्यालयाच्या पुढे शेतकऱ्यांचा ठिय्या. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये फळपीक विम्याची मदत व्याजासह जमा करावी, नाहीतर 27 तारखेला चक्का जामचा इशारा. हिंगोलीमध्ये वातावरणातील बदलीमुळे हळदीच्या पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव, उत्पादनात घट होण्याची शक्यता. कापसाचे बाजारभाव घसरले. कापसाला हमी भावापेक्षाही कमी दर, सलग दुसऱ्या वर्षी पडले बाजारभाव. कापसाच्या बाजारभावात मोठी मंदी, शेतकऱ्यांपुढे मोठं संकट. तर या होत्या मित्रांनो आज दिनांक 18 जानेवारी 2024च्या संध्याकाळच्या शेतीविषयक शेतकऱ्यांसाठी खास ठळक घडामोडी. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.